पुली नंबर 1, पुली नंबर 1.
मालकानू, ओ मालकानू, धाकटे मालक इले.
काय? अरे दादा, दादा.
आई, बाबा, पहा कोण आलाय. आपला बाळ आलाय, सुखरूप आणि फार मोठा माणूस बनून. आई, बाबा, आशीर्वाद द्या तुमच्या तान्ह्या लेकरास.
तुम्ही दोघं असायला हवी होती आम्हा दोघा भावांचं कौतुक करण्यासाठी, पण दैवाला नाही रुचलं. आम्हा दोघा भावांची मायेची सावली हिरावून घेतली त्या काळानं आणि आम्ही पडलो उन्हात.
बाळ,
पण आई, या उन्हात मला सावली दिली ती दादांनी.
आवाज नाही ना बाहेर.
स्वतः कष्ट करून वटवृक्षाच्या मोठेपणानं आज माझ्या कर्तृत्वाचं सारं श्रेय जातं ते दादा तुला. या तपश्चर्याचं वरदान आहे तो.
चालूच करूक ना दिसता रे.
तुझ्यासाठी धुळीचे कण होऊन राहण्यातच आता माझं जीवन सार्थक आहे बघ दादा.
बाळ, काय करतोस हे तू?
सर, मायकात आवाज नाही ना? आवाज आहे ना नाही.
माझ्या दादाला दंडवत घालतोय.
बाळ, अरे मला लाजू नको तसा.
खरोखरच बंधू प्रेमाची खरोखरच गाथा हा. किती उदांत प्रेम ह्या पावित्र्याक लाजवणारा. नाहीतर आजूबाजू सगळ्याकडे दिसता एक भाव एकामेकाची शेंडी तोडूक तयार, एकमेकाचो सतत द्वेष करतात. मायेच्या पोटी जन्माक इल्लेल्यांका ह्या बंधू प्रेम आदर्श हा आदर्श.
बाळ, तू आलास, या घराचा कुलदीपक आल्याचा आनंद आहे या घराला.
अरे प्रत्यक्ष मृत्यूच्या दाढेतून परत आलोय मी मृत्यूला मारून. धगधगत्या रणात इंचा इंचाला क्षणा क्षणाला मृत्यू आपले करपाश पासून हसत असतो बेसूरपणे, पण आम्हा लोकांना त्याची पर्वा नसते. समोरून येणारे शत्रूंचे हल्ले परतून लावण्यातच खरं शूरत्व असतं. समजलं दादा?
काय भयंकर ती लढाई. त्या लढाईत कितकी माणसा मेली असतली. मालकानू पत्तो लागा तो काय. नुसती या दिली तरी अंगार शिरशिरो येता.
चल बाळ, देवघरात चल, देवाला नमस्कार करूया.
देवघरात?
कुलदैवतेला नमस्कार करायचा राहिलाय.
खरंच दादा, देवघराचं नाव काढलंस आणि बालपणीची आठवण जागी झाली बघ. विनायकीच्या दिवशी नैवेद्याला ठेवायच्या अगोदर मोदक खाल्ले म्हणून बाबांना फार राग आला होता. चांगलंच बेदम मारलं होतं मला. पण त्यावेळी पाठीशी घातलं ते आईनं, अगदी यशोदा मातेसारखं.
बरोबर आठवण राहिली म्हणायची.
माणसंच ती माणसासारखीच वागायची. चल देवघरात चल, देवाला नमस्कार करूया आणि मग बसू बोलू आपण.
चल चल. देवा परमेश्वरा, अगाध हा तुझी लीला. काय ह्या बंधुप्रेम.
काय रे, नाव काय तुझं?
माझा नाव काय? माझ्या बाबाशीला नाव.
अरे बापाचं कशाला, तुझं नाव विचारतो मी, तुझं.
माझा नाव
होय तुझंच.
शंभू म्हणतात माका.
वा, सुंदर आहे पण तुझं नाव.
ओ सुंदर नसताना किती हा माझ्या बापाशी ठेवले आता.
आणि काय रे, तुझी मालकीन पण फार सुंदर आहे ना?
असा काय विचारता? शंभूची मालकीन ती चांगली असतली, साक्षात अगदी देवळातली देवी.
असं
होय होय तसाच. वहिनी बाईचो स्वभाव खूप चांगला हा. ती केव्हाच कोणाक तोडून बोलायची नाही. हे देवेक उरलेला काम ती स्वतः करतली, पण दुसऱ्या केव्हा सांगायची नाही.
फारीच प्रेम आहे तुझ्या मालकिनीवर तुझ्या.
हो असा कसो या? कितकी झाली तर काय शंभूची मालकीन ती. पण पाहुण्यानू तुम्ही इतकी बारीक चौकशी कित्याक करता?
तसं काही नाही, सहज विचारलं मी. अरे तुझ्या मालकिनीने दिलेल्या चहावरून तुझी पारख केली मी. फार सात्विक चेहरा आहे तुझ्या मालकिनीचा.
हो तोंडाक बघून इतके बाहेर आहे तर मग 2-3 दिवस हय रवान प्रत्यक्ष अनुभव घेतले तर नागोबा सारखे डुलांक लागतले. वहिनी आमची या घरची लक्ष्मी हा लक्ष्मी. आणि आमचे मालक धाकटे मालक आणि मोठे मालक यांची जोडी एकदम राम लक्ष्मणासारखी. आणि वहिनी बाई आमची सीता.
बरं, तू एखादी सीता धुंडाळलीस की नाही?
सीता पाहुण्यानू चुकल्यात तुम्ही. सीता शंभूक लागणार नाही, शंभूक लागता ती पार्वती. पटला काय नाही?
बरं, ते असो. मी काय विचारतो त्या प्रश्नाच्या अगोदर मला उत्तर दे. म्हणजे तू एखाद्या पार्वतीवर डोळा मारलास की नाही?
मुळीच नाही पाहुण्यानो. शंभू तसल्या भानगडीत केव्हा पडाक नाही आणि केव्हा पडाकय नाही. त्याच्यापासून 3.5 पावला लांब.
अरे, पुरुषासारखा पुरुष असून भ्याडच आहेस तू. अरे, हल्लीच्या तरुणांच्या ओठावर मिसळू फुटते न फुटते सोत त्यांना हा रोग जडतोय.
रोग? आणि तो कसलो रोग?
अरे, इश्काचा.
तुमका अनुभव आहा तर मारल्या असतो एखाद्या पोरी डोळो. मारल्या असतलो एखाद्या पोरीवर डोळो, मारल्या असतलो एखाद्या पोरीवर डोळो. पोरींका बघून खुशाल घालतात गोंधळ ह्यो सगळो. पोरींका बघून खुशाल घालतात गोंधळ ह्यो सगळो. स्वतःक दाखयतात मी साधो भोळो, स्वतःक दाखयतात मी साधो भोळो. मारल्यान असतलो एखाद्या पोरीवर डोळो, मारल्यान असतलो एखाद्या पोरीवर डोळो. पोरींका बघून खुशाल घालतात गोंधळ ह्यो सगळो. पोरींका बघून खुशाल घालतात गोंधळ ह्यो सगळो. स्वतःक दाखयतात मी साधो भोळो, स्वतःक दाखयतात मी साधो भोळो. मुखडे बघून पोरीवर भाळतात, नका नका ते चाळे कर. मुखडे बघून पोरीवर भाळतात, नका नका ते चाळे कर. मारल्यान असतलो एखाद्या पोरीवर डोळो, मारल्यान असतलो एखाद्या पोरीवर डोळो. पोरींका बघून फिरान घालतात गोंधळ ह्यो सगळो. पोरींका बघून फिरान घालतात गोंधळ ह्यो सगळो. स्वतःक दाखयतात मी साधो भोळो, स्वतःक दाखयतात मी साधो भोळो. स्वतःक दाखयतात, स्वतःक दाखयतात, स्वतःक दाखयतात मी साधो भोळो.
अरे.
खरोखरच तुझं बरोबर आहे, मी साधा भोळाच आहे. होय, माझं निस्सीम प्रेम होतं एका मुलीवर, पण तिनं धोका दिला मला. प्रेम केलं एकावर, झिडकारलं मला आणि लग्न केलं तिसऱ्या बरोबर.
खूप हुशार आहात का दिसता.
सहजासहजी सुटणार नाही ती माझ्या हातून. माझ्याशी धोका, याचा परिणाम.
काय म्हटलं पाहुण्यानू?
बरं, तुला नाही कळायचं ते.
शंभू, अरे शंभू.
इलय इलय वहिनी बाय. बरं पाहुण्यानू, येतोय मी.
शंभू, अरे भाऊजी आले नाहीत का अजून?
हो, केव्हा दिले ते? इतक्या नाव देऊन देवा तयारी करतो असतले देवळात.
तोपर्यंत तू गुरांना वैरण टाकून ये जा लवकर.
अहो, तर माझं कामच असा. यो बघा चाललंय मी. बरं पाहुण्यानू, राम राम, येतोय मी.
जा.
हा प्रतिभा,
का?
एवढ्यातच विसरलीस या कृष्णकांतला?
मला काही एक कर्तव्य नाही आहे तुझ्याशी.
आता लग्न झालंय ना तुझं, श्रीमंताची पत्नी झालीस, मग या कृष्णकांतीची ओळख कशी पटणार? श्रीमंतीची धुंदी चढली ना तुझ्या डोळ्यावर.
धुंदी तुलाच चढली आहे. पाप पुण्य नीती अनीती याची जाणच नाही आहे तुला. आतापर्यंत सतावलंस, मग इथंही का आलास? कोणतं इच्छित साध्य करण्यासाठी?
माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून. आज पर्यंत प्रतारणा केलीस माझ्याशी. तुझ्यासाठी तळमळलो, धडपडलो, पण तुला ते कळलं नाही. तू मिठी मारली सुधीरला आणि त्यालाही धोका देऊन लग्न केलं प्रतापशी. पण लक्षात ठेव प्रतिभा, अचानक तू सुखी होणार नाहीस.
त्याची काळजी तुला नको आहे. माझं सुख कशात आहे याची पूर्ण जाणीव आहे मला.
अगं भ्रम आहे हा तुझा. जोपर्यंत तुझ्या पूर्व चारित्र्याची कल्पना तुझ्या पतीला होत नाही तोपर्यंत तुझी आज मंदिर ठरून उभी आहे. परंतु जर का हे प्रतापला कळलं तर तुझं ते मंदिर क्षणार्धात भग्न होऊन जाईल. तुझी आज आळवावरच पाणी ठरेल. तुझ्या भावना निखळून पडणाऱ्या ताऱ्याप्रमाणे पडून जमिनीवर दगड होऊन पडतील. त्याच वेळी पश्चाताप करायची पाळी येईल तुझ्यावर.
त्यासाठीच आलायस वाटतं, माझ्या सुखी संसाराचा रंगला डाव उधळण्यासाठी. माझ्या सुखी संसारावर दुःखाची छाया पसरवून माझ्या हसत्या चेहऱ्यावर वेदनांच्या डांगण्या देऊन काय मिळवणार आहेस तू? असू दे आनंदच ना, त्याला समाधान होईल तुझं?
ग, तुझ्या सुखी संसाराचा मनोरा जर पाडायचा असता तर थांबलो नसतो मी. तू सुखी व्हावी ही माझी अंतरीची इच्छा होती.
मग तोंड बंद करून चालतो इथून, यातच माझं हित आहे. मी सुखी व्हावं असं जर तुला वाटत होतं ना, तर इथे येण्याचा मूर्खपणाचं धाडसच केलं नसतंस तू.
न राहून नाईलाजानं यावं लागलं मला. प्रतिभा, तू माझ्या शब्दाला मान देऊन लग्न केलं असतास तर असा प्रसंग उद्भवलाच नसता. पण त्याची तुला जाणीव झाली नाही. या कृष्णकांताचं मन तू ओळखू शकली नाहीस प्रतिभा. माझं तुझ्यावर असलेल्या निस्सीम प्रेमाचा तू हर वर्तनी धिक्कार केलास. जन्मातच कोणी खलनायक म्हणून जन्माला येत नसतो प्रतिभा, तर तुझ्यासारखी अविश्वासू माणसात त्याला खलनायक बनवतात.
ही कल्पना साफ चुकीची आहे कृष्णकांत. माणूस खलनायक बनतो तो केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी. स्वतःवर ओढवलेला आळ दुसऱ्यावर लादण्यासाठी ही भूमिका पत्करीत असतो आणि ती भूमिका वठवताना मनात अनेक अशाश्वत चित्रे रेखाटीत असतो.
प्रयत्नांती ती आश्वासक चित्रे आपण पुनश्च रेखाटू शकतो.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
माझं प्रेम.
कधी केलं नाही मी तुझ्यावर प्रेम.
पण आता करायला काय हरकत आहे?
हे महाभयंकर पाप ठरेल कृष्णकांत. माझ्याबद्दलची तुझी काकदृष्टी अजूनही सुधारलेली दिसत नाही.
सुगंधी पुष्पाचा सुवास आणि तू तू तर नुकतीच उमललेली कळी आहेस. <laughs>
पण ते फूल आता देवाच्या पायावर वाहिलं गेलंय.
प्रताप काही तुझा देव नव्हे.
पण त्यांच्याशिवाय माझ्या हृदयावर कोणा